सर्व महाराष्ट्रातील शेतकऱ्याला आता त्या जानेवारी महिन्यातला अंदाज एक देतो आजपासून राज्यात ढगाळ वाहून राहणार आहे म्हणून साठी ऊस उगवण्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी त्याच्या त्याच्यानंतर ज्यांना वेलवर्गीय तरबूज आहे त्यांच्यासाठी आनंदाची बातमी थोडी थंडी कमी होणार आहे थोडा आभार येणार आहे आठ दिवस थोडं भाग बदलत बदलत आभार राहणार आहे म्हणून हे अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्ष द्यायचा आणि दोन हजार सव्वीसला सांगायचं झालं तर दोन हजार सव्वीसमध्ये सरासरी इतकाच पाऊस पडणार आहे म्हणजे खूप असा नुकसानकारक पाऊस पडणार नाही फक्त परतीचा पाऊस जास्त पडणार आहे म्हणून हा अंदाज महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा म्हणजे ज्या ज्या वर्षी सरासरी इतका पाऊस पडतो ना त्या वर्षी शेतकऱ्याचे पीक चांगले येतात शेतकऱ्याला सोयाबीन चांगलं होतं शेतकऱ्याचा कापूस चांगला होतो शेतकऱ्याला हरभऱ्याचं पीक चांगलं येतं ज्वारी ही पीक निघतं चांगलं येतं म्हणून सरासरी इतका पाऊस शेतकऱ्यासाठी परतो जर दुप्पट पाऊस झाला तर मग ते शेतकऱ्याचं नुकसान होतंय म्हणून या वर्षी चांगला पाऊस पडणार आहे म्हणजे सरासरी इतका पाऊस पडणार आहे खूप नुकसानीचा पाऊस पडणार नाही म्हणून हे लक्षात घ्यायचं जूनच्या पहिल्या आठवड्यात म्हणजे सात आठ जूनच्या दरम्यान राज्यात मध्ये काही भागात पाऊस सुरुवात जुलैमध्ये देखील पाऊस पडणार आहे आणि ऑगस्ट आणि सप्टेंबर मध्ये जास्त राहणार आहे म्हणून सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा मुद्दा म्हणून एक जानेवारीला हा शेतकऱ्यांसाठी देत आहे तर सरासरी पाऊस म्हणजे काय बऱ्याच शेतकऱ्याला गोष्ट ही लक्षात येत नाही तर उदाहरण सांगतो की आमचा हा परभणी जिल्हा आहे दरवर्षी आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये साडे ते सातशे मिलीमीटर पाऊस पडतो तर या दोन हजार पंचवीसला बाराशे तेराशे मिलीमीटर काही गावामध्ये चौदाशे मिलीमीटर पाऊस पडला म्हणजे दोन दोन वर्षाचा पाऊस एकदा पडला असा पाऊस मध्ये दोन हजार ला पडणार नाही म्हणून हे लक्षात घ्यायचं म्हणजे दरवर्षी एक उदाहरण सांगतो सोलापूर जिल्हा सोलापूर जिल्ह्यातील दरवर्षी पाऊस सोलापूर जिल्ह्याला काय होतं तीनशे ते चारशे मिलीमीर पाऊस पडतो पण यावर्षी सोलापूर जिल्ह्यामध्ये दोन हजार पंचवीस उन्हाळ्यामध्ये चारशे मिलीमीटर पाऊस पडला पाऊस आठ नऊशे पडला म्हणजे इतका पाऊस मध्ये दुप्पट पडला त्याच्यामुळे शेतकऱ्याचं सगळं नुकसान झालं द्राक्ष दाक्ष बागायचं झालं तसं म्हणजे आता दोन हजार सेवीस ला पाऊस पडणार नाही सरासरी इतका पाऊस पडणार पण पिकं खूप चांगले येणार आहेत म्हणून सर्वप्रथम हे शेतकऱ्यांसाठी दोन हजार तेवीस चांगलं जाणार आहे म्हणून